नमस्कार मित्रांनो, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. श्री स्वामी समर्थ. आत्ता नुकताच शारदीय नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. सगळीकडे देवीची मनोभावे पूजा अर्चा सुरू आहे. तर मी आज तुम्हाला स्वामी समर्थांच्या आदिमाया अंबाबाई स्वरूपाची संपूर्ण कथा सांगणार आहे. स्वामी हे आपले गुरु माऊली आहेत. माऊली म्हणजे आईचे रूप. जसे आई आपल्या लेकरांचा सांभाळ करते, तसंच स्वामीही आपल्या भक्तजनांचा लेकरांप्रमाणे सांभाळ करतात. तर ही कथा तुम्ही संपूर्ण मनोभावे ऐकावी. मित्रांनो, सांगलीचे एक महासंत होते. त्यांचे नाव हनुमंतराव उर्फ तात्या कोटणीस हे होते. ते तरुणपणी वकिलीचे शिक्षण घेत होते. त्यावेळेस त्यांना कामासंदर्भात अक्कलकोटला यावे लागले. त्यावेळेस त्यांनी स्वामींची माहिती ऐकली होती. त्यांना स्वामींना पाहावेसे वाटले की हे सिद्धपुरुष आहेत तरी कोण, बघावे तरी, म्हणून ते स्वामींच्या मठात गेले. तर स्वामी मठामध्ये वटवृक्षाखाली बसलेले होते. तर सर्व भक्तजन स्वामींच्या अवतीभोवती बसलेले होते, तर काही स्वामींची सेवा करत होते. हनुमंतराव हे अंबाबाईचे म्हणजेच महालक्ष्मीचे खूप मोठे भक्त होते. ते लक्ष्मी माता अंबाबाईशिवाय कोणालाही मानत नव्हते किंवा कोणालाही दंडवत करत नव्हते, पूजनही करत नव्हते. त्यांच्या मनात नको ते विचार येऊ लागले. एवढे मोठे सिद्धपुरुष, जर मी त्यांच्या पाया नाही पडलो तर त्यांना काय वाटेल किंवा त्यांचे भक्तजन मला काय म्हणतील, असे ते मनात विचार करत होते. त्या स्वामी त्यांच्या मनाची उलघाल ओळखली, त्यांना समजली. स्वामींना आपल्या भक्ताच्या मनातले सर्व काही समजते, कारण ते अंतर्ज्ञानी आहेत ना. मग स्वामी हसून त्यांच्याकडे पाहत होते. तोच एक दिव्य प्रकाश झाला आणि स्वामींनी माता लक्ष्मी म्हणजे अंबाबाईचे रूप घेतले. स्वामी म्हणाले, का रे, अशी दिसते का तुझी अंबाबाई? हे ऐकून हनुमंतरावांनी स्वामींच्या पायाशी डोके ठेवले. ते स्वामींना म्हणाले की आयुष्यभर मी ज्या देवीची पूजा केली, मनोभावे पूजन करत आलो, त्या देवीने तुमच्या स्वरूपात मला आज दर्शन दिले. हे दर्शन घेऊन मी धन्य धन्य झालो, असे म्हणत त्याने स्वामींना दंडवते घातली. स्वामी म्हणाले, अरे देवामध्ये काय भेदभाव, सगळे देव सारखेच, सर्व ईश्वर शक्ती सारखीच. देवांदेवांमध्ये कधीही भेदभाव करू नये. एका देवावर श्रद्धा नक्कीच ठेवावी, पण सगळ्या देवांनाही मानावे. म्हणून लक्षात ठेवा, सर्व देवांमध्ये स्वामी आहेत आणि स्वामींमध्येच सर्व देव आहेत, अशी शिकवण स्वामींनी दिली.
जरी भिन्न मान्यता भिन्न भिन्न असली तरी देव मात्र एकच आहे. हा संदेश उपदेश स्वामींनी या कथेतून दिला. तर स्वामींचे अंबाबाईच्या स्वरूपाची अशी होती ही कथा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशा नव्या कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनेल MarathiNavnavinKatha याला सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या संपूर्ण इच्छा पूर्ण करो, सुखी ठेवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.